नमस्कार. प्रत्येक गावामध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी एक सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे आणि या सहाय्यकाचं काम आहे की वेगवेगळे हंगाम असतात, जसं रब्बी हंगाम, खरीप हंगाम, तर या हंगामामध्ये ई पीक पाहणी करायची, शेतकऱ्यांची ई पीक पाहणी, शेतकऱ्यांचं होणारं नुकसान टाळण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या शेतीचं ई पीक पाहणी करण्यासाठी एक प्रत्येक गावामध्ये ई पीक पाहणी करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे. तर हे सहाय्यकाचं काम आहे की ते गावामध्ये शेतकऱ्यांची जास्तीत जास्त ई पीक पाहणी करून घेणे, हे ते सहाय्यकाचं काम आहे. तर आता भरपूर सारे दिवस झालेले, म्हणजे चार ते पाच महिने झालेले या सहाय्यकाची नेमणूक झालेली आहे. तर त्या सहाय्यकाला त्यांच्या कामानुसार काही मानधन भेटणार होतं. तर कमेंट करून जेही सहाय्यक ई पीक पाहणी करत आहे आणि जे प्रत्येक गावामधून ई पीक पाहणी करण्यासाठी जेही सहाय्यक जुटलेले आहे त्यांनी कमेंट करा आणि सांगा तुमचं जे मानधन आहे तर तुम्हाला ते मानधन भेटेल आहे का, एक दो एक महिन्याचं, दोन महिन्याचं, तीन महिन्याचं जे काही आहे ते तुमच्या डीबीटी खात्यामध्ये जमा होणार होतं. तर जे ई पीक पाहणी करण्यासाठी जे आपण प्रत्येक गावामधून एका सहाय्यकाची नेमणूक करायची होती आणि ते तलाठी मार्फत झालेले आहे प्रत्येक गावामध्ये, तर त्या सहाय्यकांचं जे मानधन होतं ते त्यांच्या डीबीटी द्वारे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार होतं. तर ते ई पीक पाहणी करण्यासाठी सहाय्यकांनी सांगायचं आहे की तुमच्या खात्यामध्ये किती मानधन आलेलं आहे, एका महिन्याचं किती आलं आणि किती जमा झालेलं आहे. तर प्रत्येक सहाय्यकांनी जे पण व्हिडिओ बघत आहे त्या सहाय्यकांनी नक्की कमेंट करून सांगा. आता बघा, याच्यामध्ये भरपूर सारे सहाय्यकांना काही अडचणी सुद्धा येत होत्या. सहाय्यकांना ई पीक पाहणी करण्यासाठी सर्वे नंबर लांब दाखवत होता, काही सहाय्यकांना ऍप अपडेट नव्हती, तर अशा सहाय्यकांची भरपूर साऱ्या अडचणी होत्या. तर प्रत्येकाने पहिलं ऍप अपडेट करा व्यवस्थितपणे, जाऊन ज्या शेतात आपण ई पीक पाहणी करतोय त्या शेतात जाऊन तिथलं मग लोकेशन वगैरे आपलं लोकेशन चालू करून बंद करा आणि नंतर आप तो सर्वे नंबर, तिथला फोटो, सगळी माहिती भरा. नक्कीच तुमचा सर्वे नंबरही बरोबर येईल आणि तुमची सर्व माहिती अचूक भरल्या जाईल. आता येणार जे ई पीक पाहणी करशाल याच्या पुढे तुम्ही, तर तेव्हा ही नक्की काळजी घ्या की तुम्ही व्यवस्थित ऍप तुमचा अपडेट आहे का व्यवस्थित बघा. त्यानंतर तुमचं लोकेशन चालू आहे का, लोकेशन चालू असेल तर चालू करून परत बंद करा व्यवस्थित आणि लोकेशनचा पण मॅप वगैरे अपडेट करा. त्याच्या हे अशा बऱ्याचशा अडचणी बाकीच्या सहाय्यकांना येत होत्या, त्यामुळं या अडचणी येऊ नये यासाठी सगळ्यांनी घ्यावायची ही काळजी आहे. त्यानंतर आता हे सहाय्यक भरपूर साऱ्या सहाय्यकांचं असं म्हणणं होतं का या सहाय्यकाचं मानधन वाढलं पाहिजे, त्यानंतर सहाय्यकाचे जे आहे ते किती दिवस आहे, अशा भरपूर साऱ्या सहाय्यकांच्या मनामध्ये प्रश्न होते. तर बघा, ई पीक पाहणी करण्यासाठी सहाय्यकाची नेमणूक ही किती दिवस आहे असे बऱ्याचशा सहाय्यकांच्या मनामध्ये, जेही सहाय्यक जोडलेले आहे त्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की सहाय्यकाची नेमणूक किती दिवस आहे बा. आता ही नेमणूक तलाठ्याच्या मदतीने झालेली आहे. तर आता ही सहाय्य म्हणजे ही शासनाच्याच मदतीने सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे. जोपर्यंत ते शासनाचे जेवढे पण प्रोजेक्ट आहे जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तुमची बिनधास्त सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे. आणि त्यांनी सहाय्यकाची नेमणूक करताना असे लोक घेतलेले जे शासकीय यंत्रणामध्ये आहे, जसं की पंचायत समितीमध्ये शिपाई असेल, ग्रामपंचायत ऑपरेटर असेल, वेगवेगळे जेवढे पण काही आहेत शासकीय यंत्रणामध्ये तेच लोक घेतलेले आहे. कारण त्यांना या कामा व्यतिरिक्तच तेही काम करता येईल आणि त्यांना त्या कामाचा मोबदला म्हणून काही मानधन सुद्धा भेटेल. तर तुम्हाला जर ई पीक पाहणी करण्यासाठी किंवा ई पीक पाहणीचा तुम्हाला survey number, I D number भेटला नसेल तर नक्की कमेंट करा. तुमच्या काही अडचणी असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. ज्याही आपल्या अडचणी असेल त्याच्यावर आपल्याला सोल्युशन काढता येईल आणि तुमच्या अडचणी सोडवता येईल. जेवढे काही ई पीक पाहणी करण्यासाठी सहाय्यक नेमणूक आहे ते व्हिडिओ बघत असाल तर नक्की तुमचं मानधन किती जमा झालं नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या सारख्या सहाय्यकांना, शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.